माझे नाव वेदिका रामदास टेमगिरे. मी आज तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त माझ्या स्वप्नातील उद्याचा भारत या विषयावर माझे मत मांडून दाखवणार आहे. जिसकी सुहानी सुबह है होती सुनहरी शाम है, जिसकी सुहानी सुबह है होती सुनहरी शाम है, वीर बहादुर जन्मे जिसमें वो मेरा भारत महान है, वीर बहादुर जन्मे जिसमें वो मेरा भारत महान है. माझ्या भारत मातेला आहे एक समृद्ध वारसा, जिला आहे हजारो वर्षांची तेजस्वी परंपरा, गंगा यमुनेची ममता, हिमालयाची विशालता आणि हिंदी महासागराची अथांगता. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असा हा माझा भारत देश. कोणे एकेकाळी सोन्याची चिडिया होती, प्रत्येकाच्या घराघरातून सोन्याचा धूर निघत होता. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम. म्हणूनच तर माझ्या भारत देशाची अनेकांना भुरळ पडली. मुघल, डच, पोर्तुगीज अशा परकीय आक्रमकांनी माझी भारत माता रक्तबंबाळ झाली. परंतु तरीही भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांसारखे थोर क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिक यांच्या बलिदानाने माझी भारत माता स्वतंत्र झाली आणि जुलमी साखळदंड तोडले गेले. इंग्रज गेले खरे, इंग्रज गेले खरे, पण जाता जाता विषमतेचे बीज पेरून गेले. आणि आता सुरुवात झाली ती दारिद्र्य, अज्ञान, भ्रष्टाचार यातून बाहेर पडण्यासाठीची धडपड. देश अविकसित राष्ट्रांच्या यादीकडून विकसित राष्ट्रांच्या यादीकडे आगेकूच करत राहिला. बघता बघता भारताने शेती, व्यापार, उद्योगधंदे, शिक्षण, दळणवळण अशा अनेक क्षेत्रात आपली अलौकिक कामगिरी केली. तो गरिबी व श्रीमंती यामध्ये विभागला आहे. मग आजचा भारत देश नक्की आहे कोणाचा? आर्थिकदृष्ट्या सक्षम वर्गाचा की दुसऱ्या वेळच्या जेवणाची चिंता करणाऱ्यांचा? अलिशान बंगल्यात राहणाऱ्यांचा की राहायला घर नाही म्हणून फुटपाथवर झोपणाऱ्यांचा? लाखो रुपये डोनेशन भरूनही हव्या त्या कॉलेजला ॲडमिशन घेणाऱ्यांचा की कुशाग्र बुद्धिमत्ता असूनही आर्थिक पाठबळ नसल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहणाऱ्यांचा? खरंच कसा असेल माझा भारत देश असा प्रश्न अजूनही मनात काहूर माजवतो. तर तो असा असेल माझा भारत देश. माझ्या उद्याच्या भारतात एकही अत्याचार झालेली निर्भया नसेल. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात उगवतील मोती, कोणीही घेणार नाही कर्ज बाजारामुळे फाती फाशी. प्रत्येक तरुणाच्या हाती असेल काम, प्रत्येक तरुणाच्या हाती असेल काम, कोणीही राहणार नाही हताश नि हतबलही. प्रत्येकाच्या घरात साजरी होईल दिवाळी, कोणीही झोपणार नाही उपाशी पोटी, कोणीही करणार नाही चोरी आणि लबाड्या, राहतील सगळे निश्चिंत आणि नसतील दारांना कड्या. नसेल कोणाशी वैर, नसेल कोणाचे भय आणि नसेल अणुयुद्धांचे भय. माझा भारत देश नसेल कदाचित जागतिक महासत्ता, पण बनेल विश्वगुरु आणि देईल संदेश शांतीचा, आणि देईल संदेश शांतीचा. माझ्या उद्याच्या भारतात, माझ्या उद्याच्या भारतात दिसतील पी टी उषा आणि कल्पना चावला, माझ्या उद्याच्या भारतात प्रत्येकजण साजरा करतील जन्मदाते नवजात सोनपरीचा. प्रत्येकजण सण साजरा करतील जन्मदाते नवजात सोनपरीचा. हिंद देश के निवासी, हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अलग है. भारत, भारत म्हणजे काय? भा भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे रममाण. तेजात रममाण झालेला असा माझा भारत देश. भारत देश म्हणजे काय? भारत म्हणजे विचार, भारत म्हणजे संस्कृती, भारत म्हणजे इतिहास, भारत म्हणजे गौरव, गौरवशाली इतिहासाच्या शौर्यशाली परंपरेचा साक्षीदार म्हणजे भारत. पण आज ही एकता उरली आहे का हो? पण आज ही एकता उरली आहे का हो? आज भारत देशातील, आपल्या देशातील जवळपास साठ टक्के लोक व्यक्त होण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतात. म्हणजे आमचं ओठावरचं बोलणं बोटावर आलं म्हणायचं आणि एरे देरे हा सवालच संपला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा दिवस आपण अगदी जल्लोषात साजरा करतो. स्वातंत्र्य दिन म्हणजे काय? स्वातंत्र्य दिन म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य असणं. पण आज हे स्वातंत्र्य महिलांच्या बाबतीत आपल्या भारत देशात उरलं आहे का हो? आज प्र-, घरातील प्रत्येक मुलीला बाहेर पडण्यासाठी, आज घरातील प्रत्येक मुलीला बाहेर पडण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो हे आम्ही अनुभवतोय. आज घरातील प्रत्येक मुलगी स्वतंत्र नाहीये, मग कसं तुम्ही पंधरा ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिन हा जल्लोषात साजरा करता? ज्या दिवशी, ज्या दिवशी प्रत्येक स्त्री न भीता ह्या जगात पडेल, घराबाहेर पडेल ना, त्याच दिवशी माझा खरा भारत देश स्वातंत्र्य होईल आणि त्याच दिवशी माझा खरा पंधरा ऑगस्ट साजरा होईल. जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढंच सांगते, तुमच्या, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही वाकवण्याची, तुमच्या नजरेत गरब आहे मृत्यूलाही झोपवण्याची, तुमच्या नजरेत गरब आहे मृत्यूलाही झोपवण्याची. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी यही गुलसितां हमारा, यही गुलसितां हमारा. सोने के होंगे दिन यहाँ चांदी की होंगी रात, सोने के होंगे दिन यहाँ चांदी की होगी रात, नदियों में होगी अमृत की धारा, भारत फिर बनेगी सोने की चिड़िया. हम सबका यही है अरमान, मेरा भारत महान, मेरा देश महान. धन्यवाद.